Smart Ahmednagar News.
नमस्कार, मी सौ अर्चना अजय ओझा. गेल्या 19 वर्षापासून आमचा कॉस्मेटिक व्यवसाय आहे. गायत्री सेल्स कार्पोरेशन या नावाने यशस्वीरित्या चालू आहे. सातारा, सांगली, कोल्हापूर या तिन्ही जिल्ह्यात आमचे मटेरियल जाते. पार्लर, सलून, कॉस्मेटिक शॉप यांना आमचा सप्लाय होतो. कॉस्मॅटिक सोबतच आम्ही पार्लरला लागणाऱ्या मशिनरी, चेअर्स, ड्रायर, स्ट्रेटनर इत्यादी वस्तू पुरवितो. मला व्यवसाय करताना मार्केटिंग व ग्राहकांपर्यंत पोहोचवण्यास सुरुवातीला अडचणी आल्या. त्या अडचणी इतर महिलांना येऊ नये म्हणून बरेच दिवस माझ्या मनात वेगवेगळ्या कल्पना येत होत्या. सामाजिक भावनेतून मी व माझ्या सखी आम्ही मिळून सर्वसामान्य महिला ज्या घरातून व्यवसाय करतात त्यांच्यासाठी व्यासपीठ उपलब्ध करून दिले. आम्ही अवघ्या 4-5 दिवसात निर्णय घेऊन 28 जानेवारी 2024ला एक दिवसीय प्रदर्शन घेतले. सुमारे 50 स्टॉल धारकांनी सहभाग नोंदवला. एका दिवसात अंदाजे 70,000 रुपयाची उलाढाल झाली. त्यापासून स्टॉक धारक महिलांना आजही व्यवसाय मिळतोय. महिलांनी कौतुकांनी फोन करतात, उत्पन्न मिळवून दिल्याबद्दल धन्यवाद देतात. त्यावेळी मनाला समाधान वाटते. आपण समाजातील महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी मदत करू शकलो. पुढेही हा घेतलेला वसा असाच ठेवणार. एकमेकास सहाय्य करू, अवघे धरू सुपंथ या विचाराने वाटचाल करेल. मला व्यक्त होण्याची संधी दिल्याबद्दल धन्यवाद. तसेच जागतिक महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. यापुढे सुद्धा लहान व घरगुती व्यवसाय करणाऱ्या महिलांना संघटित करून त्यांच्या व्यवसायासाठी वाढीसाठी व आर्थिकदृष्ट्या महिला आत्मनिर्भर व्हाव्यात यासाठी प्रयत्न करेल. तसेच माझ्या व्यवसायात देखील महिलांनाच नोकरी देण्याचा मानस आहे. धन्यवाद. उपसंपादक Shubhada Bhingardive, bureau report, smart Ahmednagar news.
मी अर्चना अजय ओझा, गायत्री सेल्स कॉर्पोरेशन आमचं फर्मचं नाव आहे आणि आम्ही सातारा, कोल्हापूर, सांगली तिथे आम्ही पार्लरचे सर्व साहित्य आम्ही सप्लाय करतो. त्याच्यात चेअर आहे, ट्रॉली आहे, मशिनरी आहे, ते आम्ही तिथे सप्लाय करतो. त्याच्यातच आम्ही समाजकार्य पण करतो. आत्ता आम्ही एक स्टॉलचा कार्यक्रम घेतला होता, त्याच्यात आम्हाला खूप सक्सेस मिळाली. अवघ्या 4 दिवसात आम्ही हे अरेंज केले आणि 4 दिवसात आम्हाला 50 वर स्टॉलचं आम्हाला हे मिळालं. आणि आत्ता आम्ही परत घेणार आहोत अप्रिलमध्ये. तारीख ठरली की मी सांगते आणि तेव्हा तुम्ही आम्हाला सहकार्य करा. आणि जागतिक महिला दिनानिमित्त सर्वांना हार्दिक शुभेच्छा आणि तुम्ही असंच आम्हाला सहकार्य करा. धन्यवाद.
Smart Ahmednagar News.